नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. मी ब्रेकिंग न्यूज ऑनलाईन प्राप्त केली असून त्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात 5% डी.ए व नवीन वेतन आयोगाची मिळणार भेट. लाईव्ह न्यूज असून 8 Pay Commission and DA या दोन्हीच्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण आपण या बातमीमध्ये पाहणार आहोत. आणि बातमीचे टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात 5% डी.ए व नवीन वेतन आयोगाची वाढ मिळणार आहे किंवा नवीन वेतन आयोगाची भेट मिळणार आहे. आणि या संदर्भात स्पष्टीकरण करत असताना सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात वाढीव 5% डी.ए व नवीन वेतन आयोग न्यू पे कमिशनची भेट मिळणार आहे. या संदर्भात आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट आज प्राप्त झाले असून महागाई भत्त्यामध्ये 5 टक्क्याची वाढ ही निश्चित असून सरकारी कर्मचाऱ्यांना आता माहे जानेवारी 2024 मध्ये डी.ए ची वाढ होणार आहे. त्यामुळे ऑल इंडिया ग्राहक इंडेक्स नुसार आधारे मीडिया रिपोर्टमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी.ए बाबतची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. माहे जुलै 2023 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 4% डी.ए वाढ लागू करण्यात आलेली आहे आणि यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता 46% वर झाला आहे. तर जानेवारी 2024 मध्ये परत 5% वाढ होणार असल्याची आकडेवारी निश्चित समोर येत आहे. आणि AICPI च्या इंडेक्सच्या बातमीनुसार किंवा निर्देशांकानुसार माहे जुलै 2023 मध्ये 139.7 हा एवढा अंक होता, तर AICPI चा होता. तर ऑगस्ट महिन्यामध्ये हा अंक 139.2% अंकावर पोहोचला. तर माहे सप्टेंबर मध्ये 2023 मध्ये ही आकडेवारी कमी होऊन 137.5 अंकावर स्थिर झाली. तर माहे ऑक्टोबर मध्ये परत निर्देशांकामध्ये वाढ होऊन 0.90 अंकाची वाढ झाल्याने AICPI निर्देशकांच्या अंतर्गत किंवा इंडेक्स नुसार जे आपण फिटनेस म्हणतो पगाराचे ते 138.4 पर्यंत पोहोचले आहे. आणि म्हणून माहे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याची आकडेवारी अजून येणे बाकी आहे. ऑक्टोबर 2000 पर्यंतच्या AICPI च्या आकडेवारीचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत महागाई भत्ता 39.8% एवढा अपेक्षित आहे. तर पुढील 2 महिन्यात अंदाजे आकडेवारीचा विचार केला असता महागाई भत्ता हा 50.60% म्हणजेच 51% पोहोचणार आहे. आणि त्याचबरोबर न्यू कमिशनच्या बाबतही सुद्धा बातमी समोर आली असून आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीचा सरकारने विचार केला आहे. केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची तयारी सुरू झाली आहे आणि तयारीत आहे. सन 2026 मध्ये नवीन वेतन लागू करणे अपेक्षित असल्याने वेतन रचना आणि स्वरचना, येणारे खर्च या संदर्भात सविस्तर आकडे चा अभ्यास करून आकडेची गोळाबेरीज करून वर्गीकरण करणे सुरू असून अहवाल तयार करण्यासाठी वेतन आयोगाची स्थापना करण्यासाठी नवीन वर्षामध्ये करण्यात येणार आहे. म्हणून येणारे जानेवारी 2024 हे वर्ष सर्व कर्मचाऱ्यांच्या लाभदायक ठरणार असून या नवीन वर्षाच्या आपणास या Active Education YouTube channel मार्फत हार्दिक शुभेच्छा देऊन 100% आपल्याला 5% डी.ए वाढणार आहे आणि नवीन वेतन आयोगाची सुद्धा स्थापना होणार आहे. हे बाबत निश्चित राहा. वेळेनुसार येणाऱ्या बातमीनुसार सर्व गोष्टी आपणास स्पष्ट करून सांगण्यात येईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.